स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम एस सी बी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग प्रसाद डेव्हलपर्स अनिल काका जोशी वाकडीकर केदार जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये राहता तालुक्यातील डोराळे येथील साईनाथ गोरक्षनाथ काकड या, या तरुणाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला महेश काकड यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला असून फिर्यादी म्हणले की साईनाथ गोरक्ष काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात ते दोघे वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहण्यासाठी होते मयत यांनी रुपाली लोंढे यांच्या बहिणीला इन्स्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केले म्हणून यातील आरोपी रुपाली लोंढे अनिल संजय लोंढे दिनेश विठ्ठल आसने पवन कैलास आसने राहुल अशोक चांदर हे मयत राहत असलेल्या ठिकाणी त्याला घरातून टाकून कोकमठाण येथे घेऊन आले त्यानंतर येथे मारहाण केली किंवा के विषारी औषध पाजून त्याचा खून केला म्हणून वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याचं फिर्यादीत म्हटलंय यातील चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या घटनेवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक्षे एक एकशे चाळीस एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्ण दोन प्रमाणात गुन्हा दाखल करण्यात आला सदर घटनेचा उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस करतात आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साईसिद्धी सिद्धी डेव्हलपर्सचे चौथी एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एम लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशेर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद आप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉट ची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत राहा आमचा पत्ता शिर्डी चाकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकुरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरु भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई ग्रंथ डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिन्य